हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण ओल्या नारळाच्या करंज्या बनवणार आहोत. करंज्या बनवण्यासाठी वेगळा साठा बनवणार नाही, तर साठा वेगळा न बनवता डायरेक्ट आपण साठा कसा वापरायचा हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर
आषाढ महिन्यामध्ये बऱ्याच ठिकाणी गोड किंवा तिखट असे तळणीचे बरेचसे पदार्थ बनवतात.
आज आपण इथे एकदम सोप्या पद्धतीने ओल्या नारळाच्या करंज्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. पद्धत सोपी असली तरी करंज्या एकदम परफेक्ट अशा बनवून तयार होणार आहेत, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण करंज्या बनवण्यासाठी पीठ भिजवून घेणार आहोत. यासाठी एखाद्या भांड्याचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. इथे मी कपानी मोजून घेत आहे, याऐवजी तुम्ही घरातली कोणतीही एखादी वाटी असेल तर त्याने सुद्धा प्रमाण घेऊ शकता. तर इथे 1 कप एवढा मैदा मी घेतलेला आहे आणि त्याच्या प्रमाणानुसार आपल्याला 1/4 कप एवढा बारीक रवा घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही जर 1 वाटी मैदा घेतला तर त्यासाठी पाव वाटी एवढा बारीक रवा घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या करंजीची पारी हे एकदम छान बनून तयार होते. यामुळे त्याचं आवरण हे कुरकुरीतसुद्धा बनून तयार होतं, शिवाय अगदी खुसखुशीतसुद्धा बनून तयार होतं. तर यामध्ये मी पाव कप एवढा बारीक रवा टाकला आणि त्यानंतर अगदी चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्यानंतर 2 चमचे तेल मी इथे बाजूला कडकडीत गरम करून घेतलं होतं, तर ते तेल आपल्याला यावरती ओतायचं आहे. म्हणजे आपण इथे तेलाचं मोहन घालणार आहोत. तर मोहनसुद्धा आपल्याला अगदी परफेक्ट प्रमाणात घ्यायला हवं, जास्त नको आणि कमीसुद्धा नको. जर मोहनाचं प्रमाण जास्त झालं तर मग करंज्या जास्त तेल पिऊ शकतात आणि मग तेलकट होऊ शकतात, आणि जर कमी झालं तर मग आपल्या करंज्या या खुसखुशीत होणार नाहीत. त्यामुळे 2 चमचे एवढं मोहन आपल्याला घालायचं आहे आणि त्यानंतर हाताने हे सर्व पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे मग आपल्या करंज्या म्हणजे करंज्याची पारी ही अगदी खुसखुशीत बनून तयार होते. यानंतर आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. यासाठी मी नॉर्मल टेम्परेचरचं जे आपलं पाणी असतं तेच पाणी वापरणार आहे. पीठ मळताना एकूण किती पाणी लागलं याचं प्रमाणसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. शिवाय ही पूर्ण रेसिपी बनवताना यामध्ये वापरलेलं सर्व साहित्य प्रमाणासह डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. हे पीठ आपल्याला ना जास्त घट्ट ना जास्त पातळ असं मळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे थोड्या वेळाने हा रवा फुगू शकतो, त्यामुळे मीडियम असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर भिजण्यासाठी 15 ते 20 मिनिटं किंवा अर्धा ताससुद्धा हे पीठ आपल्याला बाजूला झाकून ठेवून द्यायचं आहे. पीठ मळताना एकदम जास्त प्रमाणात असं मळून घ्यायचं, म्हणजे मग आपल्या करंज्या ह्या अगदी खुसखुशीत अशा बनून तयार होतात. त्यामुळे थोडं थोडं पाणी वापरत आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, पीठ मळण्यासाठी आपल्याला 10 मिनिटाचा वेळ लागू शकतो. जेवढी जास्त मेहनत करून आपण हे पीठ मळणार तेवढ्या आपल्या करंज्या या एकदम खुसखुशीत बनून तयार होतात. पीठ मळलेलं आहे आणि आता आपण झाकून हे भिजण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण आता सारण बनवतोय. यासाठी गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली आहे. सारण बनवताना शक्यतो नॉनस्टिक कढई वापरतात, पण आपण नॉर्मल स्टीलच्या कढईला नॉनस्टिक कशी बनवायची ते पाहतोय. यासाठी आपल्याला कढई जास्त गरम करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावरती पाणी शिंपडून घ्यायचं आहे. पाणी शिंपडल्यानंतर कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे मग ही कढई
नॉनस्टिकसारखी काम करते, पदार्थ याच्या बॉटमला चिटकत नाहीत.
तर कढई गरम झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला यामध्ये 1 चमचा खसखस भाजून घ्यायची आहे, पण माझ्याकडे ऑलरेडी भाजलेली खसखस आहे, तीच मी पुढे वापरणार आहे. त्यामुळे आपण यामध्ये आता ड्रायफ्रूट्स भाजून घेतो. यासाठी कढईमध्ये मी 1 ते 2 चमचे एवढं तूप टाकणार आहे आणि त्यानंतर मी आधीच काजू आणि बदाम एकदम बारीक कट करून घेतलं होतं ते यामध्ये टाकणार आहे आणि कलर चेंज होईपर्यंत त्याला आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. काजू आणि बदाम तुपावरती छान परतलं की मग छान क्रंची असं होतं आणि मग करंजीमध्ये याची चव खूप छान लागते. इथे मी एक मोठ्या आकाराचा नारळ किसून घेतलेला आहे आणि जर कपाच्या प्रमाणात म्हणाल तर 2 कप एवढा हा नारळाचा किस आहे. इथे आपले ड्रायफ्रूटसुद्धा अगदी छान भाजलेले आहेत. एका प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. कढईमध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे आणि त्याच कढईमध्ये मी हे किसलेलं खोबरं आता भाजून घेणार आहे. हे खोबरं आपल्याला थोडंसं जाडसर किसून घ्यायचं आहे, म्हणजे आपण इथे ओल्या नारळाच्या करंज्या बनवतोय तर जास्त बारीकसुद्धा नको, कारण करंज्या मग आपल्या खुसखुशीत राहणार नाहीत. तर इथे तुपावरती हे खोबरं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं तूप कमी वाटलं म्हणून यामध्ये मी मध्ये थोडीशी जागा करून अजून थोडंसं तूप टाकणार आहे आणि हे खोबरं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत यामधील मॉइश्चर ओलावा जो आहे तो निघून जात नाही तोपर्यंत याला आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे साखर आणि गूळ दोन्ही वापरणार आहोत अर्ध्या अर्ध्या प्रमाणामध्ये. तर इथे मी यामध्ये अर्धा कप एवढी गूळ पावडर टाकणार आहे आणि अर्धा कप एवढी साखर वापरणार आहे. याऐवजी तुम्ही फक्त गूळ किंवा मग फक्त साखरसुद्धा वापरू शकता, पण साखर जरूर वापरा, कारण मग आपलं हे जे सारण आहे ते अगदी सुट्टं सुट्टं तयार होतं, त्यामुळे करंज्या अगदी छान होतात. जर तुम्ही फक्त गूळच वापरला तर मग हे सारण थोडंसं ओलसर असं तयार होतं, त्यामुळे साखर ही जरूर वापरा. साखर आणि गूळ यामध्ये टाकून याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खोबऱ्यामध्ये साखर आणि गूळ छान मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपण आधीच भाजून ठेवलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. त्याचबरोबर वेलची, जायफळ आणि खसखस जी होती तीसुद्धा आपल्याला यामध्ये आत्ताच टाकायची आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद केलेली आहे. सारण थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे पाहतोय की आपलं पीठ हे अगदी छान भिजलं गेलेलं आहे, छान नरम झालेलं आहे. अजून एकदा याला आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे आणि अगदी सॉफ्ट असं पीठ बनवून तयार झालेलं आहे. कमीत कमी सारण बनवायला आणि मला बाकीची जी कामं होती त्यासाठी अर्धा तासाचा वेळ लागलेला आहे, त्यामुळे अर्ध्या तासात हे पीठ अगदी छान भिजलेलं आहे. तर याचे मी असे मोठे 4 गोळे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण आता हे लाटून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे आपण इथे लाटून घेणार आहोत. आज आपण इथे करंज्या बनवण्यासाठी वेगळा साठा बनवणार नाही, तर साठा वेगळा न बनवता डायरेक्ट आपण साठा कसा वापरायचा हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जेवढ्या आकाराची चपाती बनवायची आहे तेवढी मी बनवून घेतलेली आहे आणि त्यावरती डायरेक्ट आपल्याला तूप टाकायचं आहे. इथे मी साजूक तूप वापरलेलं आहे. त्यानंतर यावरती आपल्याला मैदा भुरभुरून घ्यायचा आहे. म्हणजे आपण एखाद्या दुसऱ्या वाटीमध्ये साठा बनवण्यापेक्षा असं जर केलं तरीसुद्धा आपली करंजी अगदी छान अशी बनवून तयार होणार आहे. त्यानंतर याला आपल्याला असं रोल करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने रोल केल्यानंतर आतमध्ये बरेचसे लेअर तयार होतात. इथे मी एकच चपाती लाटून त्यापासून असा रोल बनवलेला आहे. याऐवजी तुम्ही 3 ते 4 चपात्या एकत्र करून असा रोलसुद्धा बनवू शकता. तर इथे मी अगदी छोट्या करंज्या बनवते, त्यामुळे मी इथे छोटेच रोल बनवलेले आहे. पण तुम्ही जर जास्त प्रमाणात करंज्या बनवणार असाल तर अगदी 3-4 चपात्या एकावरती एक ठेवून या पद्धतीने असे रोल बनवून घेऊ शकता. यामुळे सुद्धा अगदी छान असे लेअर तयार होणार आहेत. तर इथे एक रोल मी करून घेतलेला आहे आणि याच पद्धतीने आपल्याला दुसरा रोलसुद्धा बनवायचा आहे. आपल्याला इथे एक चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्यावरती मगाशी दाखवल्याप्रमाणे तूप टाकायचं आणि मग त्याच्यावरती मैदा भुरभुरायचा. नेहमीप्रमाणे जेव्हा आपण करंज्या बनवतो आणि एखाद्या वेगळ्या भांड्यामध्ये साठा बनवून घेतो, तर जेव्हा करंज्या बनवून होतात आणि मग जर साठा शिल्लक राहिला तर त्याचा काय करायचं हा सुद्धा प्रश्न असतो. तर त्यामुळे आपण असा डायरेक्ट साठा अशा चपातीवर टाकून घेणार आहोत. इथे मी फक्त मैदा भुरभुरलेला आहे. मैद्यासोबत तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा याच्यावरती भुरभुरू शकता. तर इथे सुद्धा मी हा दुसरा रोल बनवून घेतलेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही याला किती छान असे लेअर आलेले आहेत. याच पद्धतीने आपल्याला असं रोल बनवून घ्यायचं आहे आणि वरून थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे, म्हणजे मग लाटायला आपल्याला हे अगदी बरं पडणार आहे. तर इथे मी गोळे बनवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला आता इथे पारी लाटून घ्यायची आहे. एक पारी मी थोडीशी छोटी लाटून घेणार आहे, म्हणजे मग पहिल्यांदा छोटी करंजी बनवायची आणि मग ती कशी खुसखुशीत होते मग त्यावरून आपल्याला अंदाज येतो की आपलं पीठ हे व्यवस्थित मळलं गेलेलं आहे की घट्ट हवं आहे की पातळ हवं आहे ते. त्यासाठी नेहमी आपण कोणता पण पदार्थ जेव्हा बनवतो तेव्हा एक आधी आपल्याला बनवून घ्यायचा, म्हणजे मग आपल्याला पुढचा अंदाज येतो. तर इथे अगदी छोटीशी पारी मी लाटून घेतलेली आहे, ना जास्त जाड ना जास्त पातळ अशी लाटून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने आपण अशा राहिलेल्या पाऱ्या लाटून घेणार आहोत. इथे आपण 1 कप मैदा, त्यासाठी पाव कप एवढा रवा वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही अर्ध अर्ध प्रमाणसुद्धा ठेवू शकता. त्यानंतर इथे आपल्या 4 पाऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि आपण आता करंजी बनवायला घेतोय. तर इथे पाहू शकता तुम्ही आपलं सारणसुद्धा अगदी छान थंड झालेलं आहे आणि छान सुटं सुटं झालेलं आहे. साखर वापरल्यामुळे आपलं सारण हे अगदी सुट्टं झालेलं आहे, तरीसुद्धा अगदी रसरशीत बनून तयार झालेलं आहे. आता आपण करंज्या बनवतोय, यासाठी हातावरती मी एक पारी घेतलेली आहे आणि त्याच्यावरतीच सारण टाकून घेणार आहे. मला असं सोयीस्कर वाटतं त्यामुळे मी अशी हातावरतीच घेऊन करंजी बनवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पोळपाटावरती जी पारी ठेवलेली आहे त्याच्यावरती सारण टाकूनसुद्धा बंद करून घेऊ शकता. आपलं हे पारीचं पीठ जे आहे ते एकदम सॉफ्ट असं बनून तयार झालं होतं, त्यामुळे याला आतून पाणी किंवा दूध लावण्याची काही गरज वाटलेली नाही. पण एक्स्ट्रा सेफ्टीच्या दृष्टीने तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला आतल्या बाजूने पाणी किंवा दुधाचं बोट लावून घेऊ शकता, म्हणजे मग आपली करंजी तेलामध्ये सुटणार नाही. तर इथे या पद्धतीनेच मी ही करंजी बनवून घेणार आहे. याला फिरकीने कट वगैरे करून घेणार नाही, कारण आपण नेहमीच्या करंज्या बनवतो त्याला फिरकीने कट करून घेतो. तर इथे मी ओल्या नारळाच्या करंज्या बनवते, त्यामुळे थोडंसं वेगळं वाटावं म्हणून मी याला कट वगैरे करून घेणार नाही. तर इथे या पद्धतीने हातावरती मी या करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने पोळपाटावरती एक पारी ठेवून त्याच्यावरती असं सारण भरून या पद्धतीने सुद्धा तुम्ही करंजी बनवून घेऊ शकता आणि हातावरती घेऊन सुद्धा आपण या पद्धतीने करंजी बनवून घेऊ शकतो. किंवा जर तुमच्याकडे करंजी बनवण्याचा साचा असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही अगदी आरामात करंज्या बनवू शकता. यासाठी पारी आपल्याला थोडीशी मोठी लाटायची आहे, म्हणजे साच्याच्या आकाराची लाटायची आहे आणि त्यावरती आपल्याला पारी ठेवून त्यामध्ये सारण भरायचं आणि मग एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि यामुळे याला डिझाईनसुद्धा अगदी छान येते आणि पारीसुद्धा अगदी छान सील होते. तर या पद्धतीने आपण इथे करंज्या बनवून घेतलेल्या आहेत.
तेल गरम झालेलं आहे की नाही आणि आपली करंजी कशी होते हे चेक केल्यानंतर आपण आता राहिलेल्या करंज्या तळून घेणार आहोत.
जास्त कडकडीत तेलसुद्धा करंज्या तळण्यासाठी वापरायचं नाही, नाहीतर मग तेलामध्ये करंजी टाकताच ती एका बाजूने करपू शकते आणि शिवाय मग ती पटकन करपली जाईल आणि मग आतून चांगली भाजली जाणार नाही आणि मग खुसखुशीतसुद्धा होणार नाही. त्यामुळे मीडियम तापलेलं तेल असतं त्याच्यामध्येच आपल्याला करंजी टाकायची आहे आणि त्यावरती वरून असं आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे वरची बाजूसुद्धा छान शेकली जाते. तर इथे या पद्धतीने वरून आपल्याला तिथलंच बाजूचं जे तेल असतं ते थोडंसं वरून असं टाकून घ्यायचं आहे. एक बाजू सेट झाल्यानंतर त्याला पलटी करून घ्यायचं आहे.
इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आणि गॅसची आच ही आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. दोन्ही बाजूनी गोल्डन कलर येईपर्यंत ही करंजी आलटपालट करून फ्राय करून घ्यायची आहे. असा थोडासा डार्क कलर करंजीला आला की त्याची चव खूप छान लागते आणि आम्हालासुद्धा अशीच करंजी आवडते. त्यामुळे करंजीला असा डार्क कलर आल्यानंतर मी ही तेलातून काढून घेणार आहे. तुम्हाला जर यापेक्षा थोडासा फेंट कलर चालत असेल तर तुम्ही त्याआधीसुद्धा करंजी तेलातून काढून घेऊ शकता. त्यानंतर करंजीची दुसरी बॅचसुद्धा आपण तेलामध्ये अशी टाकलेली आहे आणि एक बाजू सेट झाल्यानंतरच आपल्याला तिला अशी पलटी करून घ्यायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपल्या करंज्या ह्या अगदी टमाटम फुगलेल्या आहेत आणि याला छान लेअरसुद्धा आलेले आहेत. आपलं पीठ हे अगदी छान मळलं गेलेलं होतं, त्यामुळे करंज्या आपल्या छान बनून तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीने राहिलेल्या सर्व करंज्या आपण बनवून घेणार आहोत. आमच्या घरी सर्वांना अशी डार्क कलरची करंजी आवडते. तुम्हाला कशा पद्धतीची करंजी आवडते हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. इथे पाहू शकता तुम्ही आपल्या सर्व करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि पाहता क्षणी याच्यातील एक करंजी घेऊन खावीशी वाटते की नाही हे सुद्धा मला तुम्ही नक्की सांगा. तर या पद्धतीने अगदी परफेक्ट अशा करंज्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण इथे थोड्या कमी प्रमाणात बनवलेल्या आहेत. हेच प्रमाण वापरून तुम्ही अगदी जास्त प्रमाणात सुद्धा करंज्या बनवू शकता आणि नेहमीच्या करंज्या बनवताना सुद्धा तुम्ही ही टिप्स फॉलो करू शकता. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा ओल्या नारळाच्या करंज्या नक्की बनवून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल किंवा याच्यातील एक टिप जरी तुम्हाला आवडली असेल तरी कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथे मी तुम्हाला याच्यातील एक करंजी तोडून दाखवत आहे की अगदी खुसखुशीत बनून तयार झालेली आहे आणि इथे तोडून दाखवल्यानंतर तुमच्या हे लक्षात आलंच असेल. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल, म्हणजे तुमची कोणतीही रेसिपी मिस होणार नाही. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.